गुहागरच्या गल्लीत झाली दगडफेक, काचांचा खच, चिक्कार पडला. मुंबई महाराष्ट्रात निवडणुकांचा मौसम, ताई अडकून पडल्या अंगणात बारामतीच्या. विरोधकांना वाटे ही तर साडेसाती, त्यांच्या खासदारांची हवा टाईट झाली हो. मोदी शहासाहेब लांबूनच हसती, म्हणती 400 पार जागा मिळतील सहजच हो. नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी अनिरुद्ध आणि तुम्ही बघत आहात Darpan, एक परिपूर्ण विश्लेषण. मंडळी, पुढील 4-5 मिनिटांमध्ये लोकसभेच्या निवडणुकांनिमित्त महाराष्ट्राच्या राजकारणात काय काय होणार आहे आणि कोण कोणाला कसे खेळवणार किंवा कसे घेरणार आहे हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपले नेहमीचे भावनिक आवाहन, जर तुम्हाला आपले चॅनल आवडले असेल आणि तुम्हाला नवनवीन अशाच प्रकारच्या विषयांवरती माहिती करून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओज लगेच बघता येतील. आणि हो, तुमच्या मित्रपरिचितांना आमच्याबद्दल नक्की सांगा, हीच विनंती. चला मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये उद्धवरावांची shivsena आणि शरद पवार साहेबांची NCP वरती नक्कीच जास्त प्रेशर आहे आणि मग नॅचरली ते गरजेपेक्षा जास्त आक्रमकही होत आहेत. मित्रांनो, world's best defence is to attack असं म्हटलं जातं आणि मग या उक्तीचा प्रत्यय 2 दिवसापूर्वी गुहागरला आपल्याला प्रत्येकाला आला. मंडळी, कोकण हा शिवसेनेचा प्राण आणि मुंबई महानगरपालिका शिवसेनेचा श्वास आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीनिमित्त उद्धवरावांची राजकीय कोंडी करण्यासाठीच BJP आणि शिंदे साहेब कोकणावर आणि मुंबईवर विशेष कॉन्सन्ट्रेट करताना दिसतात आणि तसेच काहीसे राजकारण पवार साहेब आणि पर्यायाने सुप्रियाताईंबरोबर सुद्धा खेळले जात आहे. मंडळी, आजच्या घडीला पवार साहेबांसाठी महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या 48 पैकी 47 जागा एकीकडे आणि सुप्रियाताई लढवतात ती बारामती एकीकडे अशी परिस्थिती आहे. आणि म्हणूनच ऐन निवडणुकींच्या अगोदर ajit pawar मुद्दाम supriya sule गटावरती प्रेशर वाढवण्यासाठी बारामतीची निवडणूक प्रतिष्ठेची करत आहेत. म्हणजे एकीकडे सुप्रियाताईंवर मानसिक दबाव निर्माण करायचा आणि दुसरीकडे निवडणुकाच्या कालखंडामध्ये शरद पवारांना बारामतीमध्येच अडकवून ठेवायचा, असा एकाच वेळेला दुहेरी डाव अजितदादा टाकताना दिसतात. म्हणजेच प्रचारासाठी पवार साहेब जर बारामतीच्या बाहेर पडले तर बारामती पडेल आणि बारामतीमध्ये राहिले तर उरलेल्या जागा उघड्या पडतील. आहे ना अजितदादांचा हा मास्टर स्ट्रोक?
एकूण 6 मतदारसंघ असलेल्या बारामती मतदारसंघामध्ये 2 आमदार दादांचे आहेत, 2 भाजपाचे आणि 2 काँग्रेसचे आहेत. प्रत्यक्ष बारामती शहर आणि तालुक्यामध्ये दादा विरुद्ध सुळे यांच्यामध्ये हातघाईची लढाई अटळ आहे. पण खडकवासल्यासारख्या मतदारसंघामध्ये सोसायट्यांमध्ये राहणारे मतदार मोदींच्याच नावाला मत देणार आहेत हेही तितकेच खरे. दुसरीकडे राहुल आणि कांचन कुल असतील वा हर्षवर्धन पाटील यांच्याशी दादांनी भेटीगाठीचा सिलसिला सुरू देखील केला आहे. बारामती लोकसभेचा निर्णय हा बारामतीच्या उरलेल्या 5 विधानसभा क्षेत्रातून कोण किती लीड घेतं याच्यावरती ठरणार आहे. बारामतीमध्ये लोकसभेला अजितदादांना हरण्यासारखं काहीच नाही, तर दुसरीकडे सुप्रियाताईंसाठी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची होऊन बसली आहे. सुप्रियाताईंना आणि पवार साहेबांना बारामतीतच अडकवून ठेवण्याची अतिशय धूर्त चाल अजितदादा आणि पर्यायाने भाजपाने खेळलेली आपल्याला दिसते. जे बारामतीत चाललंय तेच मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीमधील शिवसेनांच्या जागांचं होणार आहे. मंडळी, 2014ला शिवसेनेच्या तिकिटांवरती निवडून आलेले सगळे खासदार उद्धवरावांमुळे जिंकून आले नव्हते, तर ते फक्त मोदी साहेबांच्या करिश्म्यामुळेच जिंकले होते. हे प्रूव्ह करण्याची सुवर्णसंधी भाजप सोडणार नाही. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीचा वापर शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा महाराष्ट्रातील जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी तर करतीलच, पण त्याचबरोबर आपल्या विरोधकांचे मानसिक खच्चीकरण कसे होईल याची देखील ते काळजी घेतील. कारण मित्रांनो, लोकसभेनंतर 6-7 महिन्यातच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत हे विसरून चालणार नाही. त्यामुळे लोकसभेचा पुरेपूर फायदा करून घेत भाजप, शिंदे साहेबांची shivsena आणि दादांची राष्ट्रवादी हे तीनही पक्ष आपापली ताकद एकीकडे वाढवतील, तर दुसरीकडे उद्धवराव, काँग्रेस आणि सुळे गटाला अजून बरेच राजकीय धक्के बसणार आहेत. नारायणराव राणे यांचं राज्यसभेचं तिकीट कापल्या गेल्याच्या बातम्या आपण जोरात ऐकल्या आणि त्याची नको इतकी कारणमीमांसाही करण्यात आली. मंडळी, कोकणामध्ये उद्धवरावांच्या आणि त्यांच्या राजकीय वर्चस्वाला शह द्यायचा असेल तर नारायण राणेच हवेत हे भाजपाला आणि देवेंद्र फडणवीस यांना पक्क माहिती आहे. म्हणजेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेवरती स्वतः नारायणराव अथवा त्यांच्या अतिशय जवळचा माणूस खासदारकीला उभा केला जाईल. तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर अलीकडेच नारायण राणे पितापुत्रांनी देखील उदय सामंत, दीपक केसरकर यांच्याबरोबर भेटीगाठी घेणं सुरू केलेलं आहे.
एकतर मंडळी ही सगळी मंडळी देवेंद्र फडणवीसांच्या शब्दाच्या बाहेर नाहीत आणि 2024च्या लोकसभा निवडणुका मोदींसाठी किती महत्त्वाच्या आहेत हे ह्या मंडळींना सांगायची गरजही नाही. त्यामुळे 2024ला लोकसभेच्या निवडणुकीत मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, कोकण असो वा बारामती या सर्वच जागांवरती महायुती प्रचारासाठी जीवाचे रान करणार आहे हे नक्की. थोडक्यात काय तर महाराष्ट्रात येणारा निवडणुकींचा काळ संघर्षाचा, वादाचा, मुत्सद्देगिरीचा आणि राजकीय चिखलफेकीचा होणार आहे हे नक्की. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.